तर मुख्यमंत्र्यांचा सामना आमच्याशी, राज्य बंद करू, मनोज जरांगे पाटलांचा जनआक्रोश मोर्चातून इशारा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यामध्ये जनआक्रोश मोर्चे सुरू आहेत. आज एकोणीस जानेवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये संतोष देशमुख आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातून मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला कडक इशारा दिला आहे. धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा घणाघाती प्रहार केला आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार असल्याचं पाटील यांनी म्हटलेलं आहे आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांच्या सुद्धा पाठीशी उभे राहणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. देशमुख हत्या प्रकरणात फार मोठे नेटवर्क असून खंडणी, खून, पैसा पुरवणारे, त्यांना लपवणारे, डाके टाकणारे, बलात्कार, छेडछाड करणाऱ्यांच्या टीम असल्याचं ते म्हणाले आहेत. ज्यांनी खून करायला पाठवले, सामूहिक कट रचणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असल्याचं ते म्हणाले आहेत. जरांगे पाटील म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याने लोक शांत आहेत आणि यातील एकही जण सुटला तर मुख्यमंत्र्यांचा सामना आमच्याशी असल्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. खंडणी आणि खून करणाऱ्यांना सांभाळलं कुणी हे चार्जशीटमध्ये आलंच पाहिजे अशी मागणीसुद्धा त्यांनी केली आणि ज्या दिवशी आरोपी सुटतील असं आम्हाला वाटेल त्या दिवशी राज्य बंद करू असा इशारा त्यांनी जनआक्रोश मोर्चातून दिला आहे. समोरचा डाव टाकतो तो ओळखायला शिका. देशमुख कुटुंबाला आलेली ही वेळ ही राज्यात कोणावरही येऊ नये असं देशमुख कुटुंबावर वनवास आलेला आहे. हे पुढील काळात होऊ द्यायचं नसेल तर धनंजय मुंडेच्या टोळ्या संपवा आणि असंही ते म्हणालेले आहे. तर धनंजय मुंडेची त्याच्या लोकांना मुख्य संमती असल्यावर आरोपही त्यांनी केलेला आहे. एकदा मराठा बिथरला तर तुझी टोळी चटणीला देखील उरणार नाही असा इशारा सुद्धा जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना दिलेला आहे.
या राज्यावरती आणि या लोकांवरती संस्कार आहेत. त्यांनी कधीच असा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला नाही की आरोपीच्या बाजूला मोर्चे काढावे. पण आता अशी शक्यता दिसायला लागली की या धनंजय मुंड्याच्या टोळीनं मोर्चे काढायला सुरुवात केली. आता इथून पुढे जर आरोपींना काही केलं तर लोक आपण आपल्या जातीच्या आरोपीच्या बाजूला मोर्चे काढायला आता सुरुवात करणार आहे. कारण रूढ तुम्ही पाडली, कोण जातीवाद नाही करत. दाखवून द्या कोणी जातीवाद केलाय, एकदा समोर येऊन दाखवा आम्ही कोणता जातीवाद केला. जातीवाद कोणी करत नाही. कधी आम्ही वंजाऱ्याला बोललो नाही, कधी धनगराला बोललो नाही, कधी दलित मुस्लिमांना बोललो नाही, कधी ओबीसीला बोललो नाही, कधी मायक्रो ओबीसीला बारा बलुतेदारांना आम्ही कधी बोललो नाही. पण जे टोळी चुकीचं काम करायला लागली तिला बोलायचं नाही का? तिला का असा नंगा नाच करू द्यायचा का? लोकांचे लेकरं कापू द्यायचे, लोकांच्या मुलीच्या छेडछाडी करू द्यायच्या. तरीही तुमच्या जर गुंडाच्या टोळीला बोलायचं नाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही हा नवीनच पायंडा या राज्यात पाडायला लागला.
ही सोपी घटना नाहीये. तरीही तुम्ही त्या कुटुंबाच्या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही आरोपीच्या बाजूला बोलायला लागलात, हे मात्र तुमचं चुकीचं पाऊल आहे. कारण ह्या धनंजय मुंडेच्या टोळीमुळं त्यांच्या जातीची, त्यांच्या समाजाची त्या जिल्ह्यात पत होती, मान सन्मान होता, जी सगळी पत याच्या टोळीनं त्यांची घातली, त्यांना खाली मान घालून चालायची वेळ आज आणली. कारण खून करून जर तुम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला लागले, त्याच्यामुळे ही पायंडा चांगला नाहीये. कोणी जातीवाद करत नाही आणि करायची कोणाला गरज पण नाहीये, परंतु टोळीच्या विरोधात बोलावं लागणार आहे आणि तिला रोखावं पण लागणार आहे. त्याने जर पुढच्याही काळात रोखलं नाही तर टोळीच्या बद्दल आपल्या सगळ्या जनतेला विचार करावाच लागणार आहे. कारण ते जास्तीत जर मस्तीतच येणार असले, ते जर थांबणारच नसले तर हा अवघड विषय होईल. पुढच्यावरती पुढचे संकट टाळायचे असतील तर पुढच्या काळात त्या गुंडाच्या टोळ्या थांबवणं गरजेचं आहे. म्हणून एकजूट राहत जा, हाक मारल्यावर येत जा, असू द्या सर्व पक्षी असू द्या नाही तर कशाच असू द्या. हे सर्व पक्षी म्हणलं काही जण लय कणत येत. आता काय करावं मलाही कळत नाही. असू दिला तरी असू द्या, एखाद्या वेळेस लेकीच्या हाकीला मान द्यायचा शिका. लेक बाळ जर टाव फोडती सांगते माझ्या बापाच्या न्यायासाठी तुम्ही या, तर आपण आलं पाहिजे. आपण नाही मान सन्मानाचा विचार केला पाहिजे. खाली जागा मिळाली नाही तर वर मिळाली नाही तर नाही मिळाली तरी चालेल, पण इथून पुढचा पायंडा मान सन्मानासाठी नाही तर न्यायासाठीच पडला पाहिजे. त्यासाठी मिळेल तिथं बसायची तयारी आपण ठेवली पाहिजे. न्याय आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे, तरच या एकजुटीला किंमत आहे, नाही तर या एकजुटीला काही किंमत नाही तुमच्या माझ्या. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढच्या काळात जे जे आपल्या समोर आणखीन प्रकार येतील ते पाहून आपण पुन्हा एकजूट राहू आणि या कुटुंबाला न्याय देऊ, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.